कमल का फूल हमारी भूल अशा प्रकारची घोषणा आता थेट राजपुतांकडून ऐकायला मिळते आहे. उत्तर प्रदेशमधल्या मुझफ्फर मतदारसंघामधील खेडा या गावामध्ये राजपुतांची एक महापंचायत भरली होती आणि या महापंचायतीमध्ये राजपुतांनी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा द्यायचा नाही अशा प्रकारचा ठराव मंजूर केलेला आहे. आणि हा ठराव मंजूर करत असताना त्यांनी कमल का फूल हमारी भूल अशा प्रकारची घोषणा दिलेली आहे. खेडा हे गाव का महत्त्वाचं आहे हे बघणं तितकंच गरजेचं आहे. हे तेच खेडा गाव आहे ज्या खेडा गावामध्ये 2013मध्ये एक महापंचायत भरलेली होती आणि ही महापंचायत देखील राजपुतांचीच होती. आणि 2013च्या या महापंचायतीमध्ये या राजपुतांनी असं ठरवलेलं होतं की 2014च्या निवडणुकीमध्ये भाजपाला पाठिंबा द्यायचा आणि भाजपाचा नव्याने राजकारणामध्ये उदय घडवून आणायचा. खेडा गावातली तत्कालीन परिस्थितीमधली ही महापंचायत खरोखरच भारतीय जनता पक्षाच्या उदयाचं कारण ठरली आणि भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमताने राजपुतांनी पाठिंबा दिला आणि भारतीय जनता पक्ष 2014मध्ये केंद्रामध्ये सत्तेमध्ये आला. आज पुन्हा त्याच खेडा गावामध्ये एक महापंचायत भरते आहे आणि ही महापंचायत देखील राजपुतांचीच आहे आणि या राजपुतांच्या महापंचायतीमध्ये त्यांनी पुन्हा भाजपच्या अंताची घोषणा दिलेली आहे. ही घोषणा देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे, जिस धरती से 2013 में भाजपा के उदय की घोषणा की गई थी, उसी धरती से 10 साल बाद फिर से भाजपा के पतन की घोषणा की जा रही है. यही धरती भाजपा के उदय का कारण बनी थी और यही धरती भाजपा के पतन का भी कारण बनेगी, असं त्यांनी या सभेमध्ये सांगितलेलं आहे.
राजपूतांनी खूपच मोठी सभा घेतली. Rajput यूपीमध्ये
या सभेचं जर बॅनर आपण बघितलं तर या बॅनरवरती एका बाजूला स्वाभिमानी महापंचायत असं लिहिलेलं होतं, तर दुसऱ्या बाजूला एका ठिकाणी कमळाचं चिन्ह होतं आणि त्याच्यावरती असं लिहिलेलं होतं की कमल का फूल हमारी भूल.
बीजेपीच्या विरोधामध्ये. हेच आहे करणी सेना, किसान मोर्चा.
त्याचबरोबर बाजूला दुसरे कमळाचं चिन्ह होतं आणि त्या कमळाच्या चिन्हावरती एक एक्स काढलेलं होतं, फुली मारलेली होती आणि कमळाचं फूल आम्ही नाकारतोय अशा प्रकारचं चिन्हांकित केलेलं होतं.
त्यांनी घोषणा दिली आहे, कमल का फूल हमारी.
या महापंचायतीमध्ये राजपुतांनी असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवाद, पाकिस्तान आणि चीन यांची भीती दाखवून कोणीही आमच्याकडून मतदान घेऊ शकत नाही. आम्ही लढवय्ये जमात आहोत. स्वातंत्र्यापूर्वी देखील आम्ही या भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढत होतो, स्वातंत्र्यानंतरही आम्ही लढत राहिलो आहे आणि आजही आमचे लोक भारताच्या सीमेवरती लढत राहिलेले आहेत. आमची जमात ही लढवय्यी आहे. राष्ट्रवादाच्या नावाखाली, पाकिस्तानच्या भीतीखाली आणि चीनच्या भीतीखाली आम्हाला तुम्ही दडपून टाकू शकत नाही किंवा त्यांची भीती दाखवून आमच्याकडून तुम्ही मतदान घेऊ शकत नाही, अशा प्रकारची चेतावणी देखील या पंचायतीने भाजपाला दिलेली आहे.
त्यांनी असा निर्णय घेतला की बीजेपीला सगळ्यात टफ कोण्या पक्षाचा.
त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की 400 पार के मोदी के अश्वमेध रथ को हमने पकड़ लिया है, अब ये रथ हम तभी छोड़ेंगे जब ये चुनाव खत्म होगा. अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या 400 पारच्या घोषणेला देखील त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांचा अश्वमेध रथ आम्ही पकडून ठेवलेला आहे, जोपर्यंत ही लढाई संपत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा रथ देखील सोडणार नाही, अशा प्रकारची चेतावणी देखील त्यांनी या सभेमध्ये दिलेली आहे.
त्यांच्यातल्याच एका कार्यकर्त्याने, अजय सोम नावाच्या एका कार्यकर्त्याने भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रवादाला देखील विरोध केलेला आहे. त्या कार्यकर्त्याने असं म्हटलेलं आहे की एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे नेते राष्ट्रवादावरती बोलतात आणि दुसऱ्या बाजूला हेच नेते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद देखील करतात. एका बाजूला राष्ट्रवाद आणि दुसऱ्या बाजूला जातीवाद हे कसं काय होऊ शकतं, असा देखील प्रश्न अजय सोम यांनी या सभेमध्ये विचारलेला आहे. अजय सोम यांचं म्हणणं असं आहे की राष्ट्रवाद हा शिकवला जातो हे तितकंच खरं आहे, परंतु त्यांनी जातीवाद देखील कमी करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी जातीवाद कमी न करता जातीवादाला त्यांनी प्रेरणा दिलेली आहे, जातीवादामध्ये त्यांनी वाढ केलेली आहे, असं देखील अजय सोम यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. राजपुतांच्या या महासभेमध्ये मुळात 4 मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आहे. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या सरकारी योजना होत्या या सरकारी योजना उत्तर प्रदेशमध्ये लागू करण्यात आलेल्या नाहीत, कुठलीही योजना सक्सेस झालेली नाही, अशा प्रकारचा पहिला आरोप त्यांनी केलेला आहे. दुसरा आरोप या राजपुतांनी केलेला आहे तो म्हणजे की भारतीय जनता पक्ष केंद्रामध्ये सरकारमध्ये आल्यापासून या राज्यामधली बेरोजगारीचं प्रमाण वाढत गेलेलं आहे आणि या बेरोजगारीला भारतीय जनता पक्षच कारणीभूत आहे असं. त्याचबरोबर या राजपुतांनी भारतीय जनता पक्षाच्या अग्निवीरसारख्या योजनेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. अग्निवीरसारखी योजना आणून या देशातल्या तरुणांचं आणि देशाचं खूप मोठं नुकसान केलेलं आहे असं या राजपूत सेनेचं म्हणणं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने नेहमी जातीवादाला प्रेरणा दिलेली आहे आणि राजपुतांचा नेहमीच अपमान केलेला आहे, अशा प्रकारची घोषणा देखील त्यांनी या महासभेमध्ये केलेली आहे. मुळात या राजपूत पंचायतीने 4 आरोप सरकारवरती केलेले आहेत. एक म्हणजे सरकारी योजना राज्यामध्ये लागू करण्यात आलेल्या नाहीत. दुसरं, हे सरकार आल्यापासून इथे बेरोजगारी वाढलेली आहे. तिसरं, अग्निवीर योजना ही आणायला नको होती, त्याच्यामुळं अनेक तरुणांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि चौथं, वारंवार राजपुतांचा अपमान केला गेलेला आहे. या 4 मुद्द्यावरती ही महापंचायत भरलेली होती. या महापंचायतीमध्ये केवळ राजपूतच नाही किंवा एकच खेडा गाव नाही आहे, तर आजूबाजूचे जवळपास 24 गावं आहेत ज्या गावामध्ये राजपुतांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या राजपुतांनी याला विरोध केलेला आहे. ही बैठक घेत असताना राजपुतांनी असंही सांगितलेलं आहे की या बैठकीमध्ये केवळ राजपुतांचाच पाठिंबा याच्यातला भाग नाही आहे, तर याच्यामध्ये आणखीन 36 जाती अशा आहेत ज्यांनी राजपुतांच्या या महापंचायतीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी आमच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. अर्थातच मुझफ्फरमधलं हे खेडा जे गाव आहे, या खेडा गावामध्ये राजपुतांची संख्या जरी जास्त असली तरी आजूबाजूच्या खेडा गावासह 24 गावांनी पाठिंबा दिलेला आहे आणि याला त्यांनी चौबा असं म्हटलेलं आहे. म्हणजे 24 गावांची हा समूह आहे आणि या 24 गावांच्या समूहाने भारतीय जनता पक्षाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ राजपुतांनीच नाही तर राजपुतांसह इतर ज्या काही 36 जाती आहेत या 36 जातींनी देखील भारतीय जनता पक्षाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. या बैठकीमध्ये इतरही काही संघटनांचा पाठिंबा होता. याच्यामध्ये क्षत्रिय सभा, करणी सेना आणि भारतीय किसान युनियन या संघटनांनी देखील या महापंचायतीमध्ये आपला सहभाग नोंदवलेला होता. आणि या महापंचायतीमध्ये जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत हे निर्णय या 24 गावांनी आणि यातल्या राजपुतांसह 36 जातींनी घेतलेले हे निर्णय आहेत. अर्थातच हे जे आंदोलन आहे हे आंदोलन देशभर पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे, कारण राजपुतांचं जे काही ऐक्य आहे, राजपुतांचं जे संघटन आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मग ते हरियाणामधले असतील किंवा UPमधले असतील किंवा इतर ठिकाणचे असतील, या सगळ्याच राजपुतामध्ये एक ऐक्य आहे आणि नेहमीच या करणी सेनेनं यांचं नेतृत्व केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यामुळं राजपुतांनी केलेला विरोध हा भारतीय जनता पक्षाला एक मोठा धडा आहे का असं देखील म्हटलं जात आहे. मुळात 2013मध्ये खेडा या गावामध्ये जी राजपुतांची महापंचायत झालेली होती त्या महापंचायतीमध्ये 2014मध्ये भारतीय जनता पक्षांचा उदय करण्याचा निर्णय घेतलेला होता. तर 2023मध्ये अर्थातच 10 वर्षानंतर पुन्हा एकदा त्याच धर्तीमध्ये राजपुतांनी असा निर्णय घेतलेला आहे की याच धर्तीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पतनाची सुरुवात होईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मोदींचा 400 पारचा रथ आम्ही पुढे जाऊ देणार नाही, ही लढाई आहे आणि ही लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मोदींचा जो अश्वमेध आहे हा अश्वमेध आम्ही पकडून ठेवलेला आहे आणि हा अश्वमेध आम्ही निवडणुका संपल्यानंतरच सोडू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या भूमिकेमध्ये त्यांनी एक मात्र केलेलं आहे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना मात्र त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे, परंतु त्यांनी इतर कोणत्याही उमेदवाराला निवडून न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की योगी आदित्यनाथ यांचं कोणीही केंद्रामध्ये ऐकत नाही, योगी आदित्यनाथ यांना देखील वारंवार डावललं जातं आणि म्हणूनच कुठेतरी या आंदोलनाला योगी आदित्यनाथ यांचाही पाठिंबा आहे का असं देखील म्हटलं जाते. परंतु योगी आदित्यनाथ यांना जरी पाठिंबा असला तरी भारतीय जनता पक्षाच्या इतर कोणत्याही उमेदवाराला निवडून न देण्याचा निर्णय या राजपुतांच्या महापंचायतीने घेतलेला आहे. आणि 2013मध्ये आम्ही जो निर्णय घेतलेला होता कमळाच्या फुलाला निवडून द्यायचा, तोच निर्णय आमचा चुकलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी घोषणा दिलेली आहे की कमल का फूल हमारी भूल, ही भूल आता आम्ही करणार नाही आणि म्हणूनच त्यांनी कमळाच्या चिन्हावरती एक्स असं मारलेलं आहे आणि कमळाला त्यांनी नाकारलेलं आहे असं दिसतंय. खरं तर नवनीत राणा यांनी देखील असं म्हटलेलं होतं की 2024च्या निवडणुकीमध्ये मोदी लाट नाही आहे, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी मोदी लाटेच्या भरोशावर राहू नये. अर्थातच फक्त नवनीत राणांचंच म्हणणं नाही आहे तर अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की यावर्षी मोदी लाट तुम्हाला दिसणार नाही. कदाचित नवनीत राणा यांनी असा आढावा घेतलेला असेल की मोदी लाट कुठेही दिसत नाही किंवा भारतीय जनता पक्षाचा प्रभाव कुठेही दिसत नाही, येणारे जे ओपिनियन पोल आहेत हे देखील भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जात आहेत, म्हणूनच त्यांनी यावर्षी मोदी लाट नाही आहे असं सांगितलेलं आहे आणि हेच चित्र देशभरामध्ये पाहायला मिळतं आहे. राजपुतांच्या महापंचायतीने घेतलेला, अर्थातच स्वाभिमानी महापंचायतीने घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? खरोखरच मोदी लाट संपलेली आहे का? आणि राजपुतांनी जे म्हटलेलं आहे की कमल का फूल हमारी भूल, ही सगळ्यांचीच भूल होती का, हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.